जय मल्हार मित्रांनो. तर तुम्हाला मी लाईव्हमध्ये सांगितलं होतं मी देवाला जाणार आहे कुंभारीला आणि बेलाटी बाळूमामाला. तर मला कुंभारीला जायचं झालं नाही, उद्या सकाळी जाणार मी कुंभारीला. आता बेलाटी बाळूमामाला जाऊन आले आणि दर्शन वगैरे घेऊन आले. हो का, भंडाऱ्यात तुम्हाला दिसतंय दर्शन घेतलेलं, जाऊन आलेलं. आणि तिथं गेल्यावर ना एक गोष्ट मात्र नोटीस केलं बरं का मी. तिथं गेलं मी, गेल्या गेल्या काही जण होते, पोरे पोरीच होते बरं का. एवढं टुकमुक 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 बघत होते मला. मला काय समजत नव्हतं. त्यांनी सारखं मला बघायचे, हसायचे, मला बघायचे, हसायचे. पण मी विचारावं म्हटलं त्यांना, पण जाऊ दे कुठं काय विचारू आता, ना पता ओळख ना पाळख, म्हणून मी गप्प बसलो. तर तरी पण त्यांनी हा बघायचे. आणि ते त्यांनी का बघत होते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा बरं का. तुम तुम्हाला काय कळालं ह्याच्यामधलं, त्यांनी बघण्यामधलं? गेले रविवारी गेले होते ना, गेले रविवारी माझं चुकलं होतं काही प्रॉब्लेम्समुळे. आणि त्याच्या आधी रविवारी गेले होते, मला कोणीच ओळखत नव्हते आणि कोणी बघत नव्हते, नॉर्मली होतं बरं का सर्व वातावरण तिथं. आणि ह्या रविवारी गेल्यावर टुकमुक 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 बघितल्यावर मला थोडं नर्वस झाले बरं का मी, हे असं का बघत आहेत म्हणून. आणि तुम्ही सांगा नक्कीच कमेंटमध्ये त्यांनी का बघत होते. मला तर थोडंफार समजलं, पण मला पण एक एकदा गैरसमज पण होऊ शकतं ना, त्यामुळे तुम्ही सांगा माझ्या बोलण्यावरून काय वाटतं, त्यांनी कशासाठी बघत असतील. आणि दुसरी गोष्ट, माझं मिस्टर ना कुठं तर गेलं आणि छान लोकेशन वगैरे होतं, छान वातावरण होतं आणि तिथं बघण्यासारखं होतं, एक दोन व्हिडिओ काढा म्हटलं तर एवढं लाजतात ना, एवढं डोके खातात ना माझं बापो, व्हिडिओ काढायला नाक करतात, एवढं लाजतात ना. व्हिडिओ काढताना पण इकडं बघ तिकडं बघ, छान व्हिडिओ काढायचं नाही काय नाही. आणि मी व्हिडिओ त्यांचा काढायला थांबलं तर छान मस्तपैकी पोज देत उभारतात बरं का. तर त्यांना कसं इच्छा होते ना, मला पण इच्छा होते ना, मला लई राग आलं बरं का माझ्या नवऱ्यावर, लई लाजतंय का मग लाज लाज येतंय तर यूट्यूबचे पैसे येते तर, तर पैसे घेताना लाज नाही वाटत का? मला तर नाही वाटत बाबा, कारण मी बिनधास्त व्हिडिओ काढत असते, कोणाला लाजत नाही, कोणाला भीत नाही मी, म्हणून मला लाज वगैरे येत नाही. कारण आपण पैसेच घेतो ना व्हिडिओचं, तर कशाला लाज. तर चांगलंच ना, पब्लिकमध्ये व्हिडिओ काढलं तर सर्वांना माहिती होतं, तर चांगलं ना. ह्याने एवढं लाजतात की लय खतरनाक लाजतात बरं का. व्हिडिओ काढा म्हटलं की एवढं रागात जातात ना, काढते सपोर्टिंग करते तर असं समजू नका, पण पब्लिक असलं ना थोडंफार नर्वस होतात, कन्फ्यूज होत आहे, त्यांना व्हिडिओ काढायचं समजत नाही, कसं काढायचं कसं नाही. तर बघा तुम्ही लाईव्हमध्ये वगैरे बघितलं असेल माझं लुक, हो का, मस्तपैकी असं साडी नेसलं मी.
मस्तपैकी साडी नेसून वगैरे मेकअप वगैरे काय करत नाही, नॉर्मली पॉन्ड्स पावडर, टिकली, कुकू आणि लिपस्टिक, काजळ एवढंच माझं मेकअप साहित्य असतं बरं का. लई जणांना कन्फ्यूज पडतं की आज लाईव्हमध्ये मला प्रश्न पण पडलं, तुम्ही काय खाताय, चेहऱ्यावरती लई ग्लो असतं. तर मी काही खात नाही बरं का. नॉर्मली तुम्ही कसं जेवण करते ना, चपाती भाजी भात हेच खाते मी, समजलं का. मी काय हे ग्लो, चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी आणि हसरा चेहरा ठेवण्यासाठी काही खात नाही. आज ते प्रश्न दोन तीन दिवस झाले मला लाईव्हमध्ये प्रश्न पडत होते एका दादाचं, तर त्याला <laughs> मी म्हणते मी काहीच खात नाही चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी आणि वगैरे. तर मी उलट चेहऱ्याकडे लक्ष देत नाही. सर्व कसं करते तर पार्लरला वगैरे जाऊन ब्लिचिंग करा, ब्लिचिंग करा, तोंड धुवा, मेकअप करा वगैरे करते. तर माझं तेवढं हे नाही बरं का. उलट मी चेहऱ्याकडं लक्ष देत नाही, तरी पण माझा चेहरा हसरा ग्लो असतंय. अजून सुद्धा बघा माझा चेहरा <laughs> हसरा ग्लो <laughs> आहे, आहे का नाही? म्हणून सांगते मेकअप वगैरे नाही करत, कारण मेकअप जास्त केलं ना आपण चेहऱ्यावरती जास्तीत जास्त म्हणजे परिणाम होऊ पण शकतो. कोणाला चेहऱ्यावरती मेकअप सूट होतं, कोणाला होत नाही. असं नॉर्मली छान मी मेकअप मेकअप वगैरे करत नाही. हेअरस्टाईल करते बघा कसलं पाहिजे तसलं, आणि लिपस्टिक काजळ हे दोन वापरतेच. <laughs> बघा अजून एकदा बघा माझं लुक, मी मस्तपैकी असं बसलेली आहे. <laughs> इकडं श्री येऊन थकून झोपलाय बघा. अये <laughs> है ना. तर चला त्या दादाला माझं बोलण्यावरून सम समजून घेतलं म्हणजे त्याचं प्रश्नाचं उत्तर भेटलं असं मी आशा करते. मी काही खात नाही बरं का चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी. तर चला व्हिडिओ इथंच एंड करते. बाय.